अहिंसा परमो धर्म या ब्रीदवाक्याने संपूर्ण जगामध्ये जैन धर्माने शांततेचा संदेश पाठवला आणि अविरत त्यांचे कार्य चालूच आहे. असे असताना दिग्रसचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर मुश्ताक प्यारे मोहम्मद शेख यांनी जैन धर्माबद्दल सोशल मीडियाच्या माध्यमातून Muknayak News Channel तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे अशा विविध व्हॉट्सअप ग्रुपवर त्यांनी आक्षेपार्ह लिखाण करून जैन धर्माची समाजाची मन दुखविल्याची घटना दिनांक 8 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 4 वाजताच्या दरम्यान घडली. Muknayak News चॅनलच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. तर चला पाहूयात एक गंभीर निंदनीय बातमी. दर्शकांनो, समाज माध्यमावर जैन धर्माबद्दल अवमानकारक लिखाण केल्याची माहिती जैन धर्माचे प्रतिष्ठित नागरिक सतीश मेहता यांच्या लक्षात आली आणि त्यांनी तात्काळ जैन समाजाची बैठक घेऊन डॉक्टर मुश्ताक शेख यांनी जे वादग्रस्त जैन धर्माला अपमानित करणारे लिखाण केले त्याविरुद्ध दिग्रस पोलीस स्टेशन येथे सर्व जैन समाजाच्या माध्यमातून तक्रार दिली आणि दिग्रसचे ठाणेदार शिवानंद वानखडे यांनी या गंभीर घटनेची तात्काळ दखल घेऊन डॉक्टर मुश्ताक प्यारे मोहम्मद शेख राहणार मोतीनगर दिग्रस यांचे विरुद्ध भारतीय न्याय संहिता 2023 अंतर्गत 196(1) अ तसेच 196(1) ब कलमानुसार गुन्हे दाखल केले. याबद्दल लिखाण करणारे डॉक्टर मुश्ताक यांना ताब्यात घेत वरिष्ठांच्या मार्गदर्शक सूचनेनुसार पुढील तपास करून आरोपीस कठोर शिक्षा देण्याचा प्रयत्न करू असे जैन समाजाला ठाणेदार शिवानंद वानखडे यांनी आश्वासित केले. तर चला पाहूयात या बातमीच्या माध्यमातून.
आमच्या जैन समाजाच्या भावना दुखवणाऱ्या त्या पोस्टमध्ये एक संदर्भ देण्यात आला होता की बुवा संपूर्ण देशात जे काही बुचडखाने चालू आहे ते इतर धर्मियाचे नावं घेऊन बुवा जैन समाजाचे लोक चालू आहेत. आणि साहेब तुम्हाला माहीत आहे, जैन समाज म्हणजे साऱ्या दुनियेला माहीत आहे की मुंगीपासून तर हत्तीपर्यंत त्या जीवाची रक्षा करणारा समाज आणि शांततेत राहणारा समाज, आपण आपलं काम भलं. आणि अशा एका समाजावर काय, अशा समाजावर जी एक पोस्ट आली की बुवा जैन समाजाचे बुचडखाने चालतात, त्याच्यामुळे साहेब आमच्या समाजाच्या
हो.
डॉक्टर साहब, आप इलेक्शन के पहले भी कितने कमेंट करते बैठे हैं. इलेक्शन के पहले भी मैंने बोला क्या आपको? मिला क्या आपको?
बोलला का नाही?
इतना रिएक्ट होने की गरज नहीं ना. मैंने सब वो कलगांव के मैटर में
साहेब, यांचं काय म्हणणं आहे, यांना अंदर घेऊन या, म्हणजे हे काही बोलतील, आमचे लोक आणखी उत्तेजित होतील. काय शांतता राखण्याची आम्ही निघतो साहेब.
आज सकल जैन समाज दिग्रसचं शिष्टमंडळ आज दिग्रस पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करण्याकरिता इथं आपल्यासमोर उपस्थित आहे. आणि आपण आपणाच्या माहितीसाठी की शनिवार दिनांक 8/2/2025 रोजी सोशल मीडियाच्या ग्रुपवर एक अशी पोस्ट आली आणि त्या पोस्टच्या माध्यमातून शांतताप्रिय अहिंसावादी जैन समाजावर जो गंभीर आरोप करण्यात आला, त्या गंभीर आरोपामुळे आमच्या जैन समाजाच्या भावना त्या दुखावल्या गेल्या आणि त्या भावना आम्ही आज आपल्या तक्रारीच्या रूपातून पोलीस स्टेशनला आपली तक्रार दाखल करून आम्ही त्या व्यक्त केल्या आहे. आणि सदर पोस्ट टाकणारी व्यक्ती आणि त्यामुळे जो एक जैन समाजाबद्दल एक संभ्रमाची स्थिती निर्माण झाली आहे, ती स्थिती दूर व्हावी आणि जैन समाजावर जो गंभीर आरोप केला त्याची फलश्रुती म्हणजे आज आमचं हे निवेदन आहे. आणि यापुढे शांततावादी असलेला जैन समाज हा आपली बदनामी कदापि सहन करणार नाही, या अनुषंगाने मी इथं सांगू इच्छितो. आणि या अशा पोस्ट टाकणाऱ्या आणि जातीय तेढ निर्माण करणाऱ्या व्यक्तीवर कायदेशीर कठोर कारवाई व्हावी अशी संपूर्ण सकल जैन समाज दिग्रसची मागणी आहे. आणि त्या अनुषंगाने संबंधित विभाग अशा व्यक्तीवर कारवाई करेल अशी आमची अपेक्षा आहे.
दिग्रस येथील एक जबाबदार व्यक्तिमत्व डॉक्टर मुश्ताक प्यार मोहम्मद शेख हे दिग्रस येथील नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष राहिलेले आहे आणि त्यांनी ही जैन समाजाबद्दल चुकीची आणि खोटी पोस्ट केलेली आहे आणि जैन समाजाविरुद्ध खोटे आरोप लावलेले आहे. म्हणून जैन समाज आज दिग्रस येथील नगर पोलीस स्टेशनला हजर होऊन त्यांच्याविरुद्ध तक्रार नोंदवलेली आहे आणि पोलिसांना त्याच्याविरुद्ध कारवाई करण्याबाबत देखील सांगितलं आहे आणि सायबर सेलला देखील ही तक्रार पाठवण्याबाबत आणि चौकशी करण्याबाबत आम्ही सांगितलेलं आहे. ही जी पोस्ट आहे, वादग्रस्त पोस्ट आणि चुकीची आणि खोटी पोस्ट, ही पूर्ण भारतभर व्हायरल झालेली आहे. म्हणून अशा प्रकारचा कोणताही प्रस्ताव आमच्यापर्यंत आलेला नाही किंवा तडजोड करण्याबाबतचा. परंतु असा प्रस्ताव जरी आला जरी देखील तरी आमचं असं म्हणणं आहे की त्या व्यक्तीने या आधी देखील असे कृत्य केलेले आहे, म्हणून अशा कृत्यांना पायबंद व्हावा आणि अशा प्रकारची कोणती पुनरावृत्ती होऊ नये आणि जातीय तेढ निर्माण होऊ नये, म्हणून त्या व्यक्तीवर कायदेशीर कार्यवाही होणे अगत्याचे आहे, एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि दिग्रस येथे मुस्लिम समाज आणि जैन समाज हे एकदम एकोप्यानं आणि प्रेमानं आजपर्यंतचा इतिहास आहे की सगळं एक बंधुभावनेनं राहतात आणि आजपर्यंत कोणताही दंगा फसाद कोणत्याही या दोन्ही समाजामध्ये झालेला नाही आहे. परंतु असे जे अपवादात्मक लोक असतात त्याच्यामुळं समाजात तेढ निर्माण होते, म्हणून त्याच्यावर योग्य ती कार्यवाही होणे आवश्यक आहे.
अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी आणि अडचणीसाठी पाहत राहा Muknayak.